रुपाली चाकणकर रोहिणी खडसेंमध्ये पुन्हा एकदा जुंपली, थेट एकमेकांचा बापच काढला. गेल्या काही दिवसांपासून राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांच्यात जुंपल्याची दिसून येते. रुपाली चाकणकर यांना आमदारकीचे डोहाळे लागले असून त्यांनी आधी नगरसेवक होऊन दाखवावं अशी टीका रोहिणी खडसे यांनी केली होती. यावर वडिलांमुळे सोन्याचा चमचा घेऊन स्वतःचं कर्तृत्व नसताना वडिलांच्या नावावर पद मिळवलं, त्यांना टीका करण्याचा अधिकार नसल्याचा पलटवार रुपाली चाकणकर यांनी केला होता. आता त्यानंतर पुन्हा एकदा दोन्ही महिला नेत्यांमध्ये जुंपल्याचं दिसून येत आहे. रुपाली चाकणकर यांनी मुक्ताईनगरमधील आयोजित कार्यक्रमात सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेल्या माणसाला दीड हजाराची किंमत कशी कळणार असा प्रश्न उपस्थित करत आम्ही आंदोलनातून मोठे झालेलो आहोत, आमच्या वडिलांनी आमच्यासाठी कुठलाही मतदारसंघात ठेवलं नसल्याचं म्हणत रुपाली चाकणकर यांनी रोहिणी खडसेंवर हल्लाबोल केला आहे. दीड हजार रुपयात काय येतं असा प्रश्न रोहिणी खडसे यांनी उपस्थित केला होता आणि त्यावरून रुपाली चाकणकर यांनी रोहिणी खडसेंवर हल्लाबोल केला आहे. स्वतःचं कर्तृत्व नसताना वडिलांच्या नावावर सुरक्षित असणाऱ्या मतदारसंघही त्यांना जिंकता आला नाही, त्यांनी बोलू नये असा घणाघाती आरोप रुपाली चाकणकर यांनी रोहिणी खडसेंवर केलेला आहे.
शेतकऱ्यांची मुलगी आहात, मात्र काही लोक जे आहेत ते चमचा घेऊन बोलतात जन्माला आलेले, सोन्याचा चमचा घेऊन आले, पंधराशे रुपये या महिलांसाठी वापरतात. नेमका हा उद्देश कसा?
अ, मी मुक्ताईनगरमध्ये आहे, याच्यावरून उद्देश काय तुमच्या लक्षात आलं का असेल, कारण की महायुती सरकार आदरणीय दादांनी जेव्हा ही योजना जाहीर केली त्यावेळेसपासून या विरोधकांच्या पोटात जे काही दुखतंय मला त्याचं आश्चर्य वाटतंय, कारण की त्यांना दीड हजाराची किंमत नाहीये. त्यांनी एक वक्तव्य केलं होतं की दीड हजार हे काय फार नाही किंवा दीड हजारामध्ये काय येतं, त्याच्यामुळे त्यांना दीड हजाराची किंमत नाहीये. पण ग्रामीण भागामधून येणाऱ्या आडे आदिवासी वाड्या वस्त्या पाड्यांवरच्या महिला भगिनी दीड हजाराची किंमत खूप मोठी आहे. आणि खरं ज्यांना स्वतःचं कर्तृत्व नाहीये, मग वडिलांचं नाव पुढे घेऊन जाऊन मतदारसंघ सुरक्षित असलेला मतदारसंघही ज्यांना लढता आला नाही त्यांनी अशी वक्तव्य करू नयेत. त्याच्यामुळे मी असेल, आम्ही चंद्रकांत दादा असेल, आम्ही संघटनेतून आलोय, चळवळीतून आलोय, रस्त्यावर आंदोलन करून आलोय, जनतेसाठी काम करून आलोय, त्याच्यामुळे आम्हाला दीड हजाराची किंमत आहे.
त्यांना सल्ला आहे का आपल्या वतीनं?
Bureau report, S B N Marathi, Jalgaon.